बस कर बाय माझे, कसला इतका स्ट्रेस घेतेस? का विचारतीयस हजारदा स्वतःला, मी कुठे कमी पडतीये? तू कमी पडत नाहीयेस ग, उलट जरा जास्तच करतीयस. सगळ्यांची मर्जी राखण्याच्या नादात सगळं स्वतःच एकटीने करू पाहतीयस. कोणाच्या अपेक्षा पूर्णच करू शकत नाही ही खंत तुला का ग? सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करायला तू देव नाही ना ग. आता अशी वेळ आली आहे ना की आपली जवळची नाती देखील कामापुरती वाटतात. तुझीच करणी आहे ती, तूच आयुष्य घालवलंय सगळ्यांचं हवं नको ते पाहण्यात. तूच सवय लावली आहेस त्यांना सगळं हातात द्यायची, म्हणून अडतंय मग तुझ्या विना. का तसदी घेतील ते स्वतः काही करायची? पण माझ्या वाचून त्यांचं सगळं अडतं. हा गैरसमज आधी दूर सार. तू गेल्यावर करतील सगळं आपापलं, रडतील फक्त दिवस चार. सर्वांची मनं राखताना थोडा स्वतःचाही विचार कर. तूही रंगव ना स्वप्न थोडी, आयुष्यात नवे रंग भर. का नेहमी टिपटॉपच दिसायला पाहिजे? तू तुला हवी तशी राहा तुझ्या मनात आलं तर. का घाईघाईत सगळा रामरगाडा आवरायचाय कामाचा? तूही थोडा दम घे तुला हवं तर. तू जशी आहे तशीच राहा, तशीच तू खूप गुणी आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर घरपण देण्यासाठी कायम तुझं ऋणी आहे.